नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा. या का कार्यक्रमामध्ये तुमचा आवडीचा विषय घेऊन येत आहोत. आज आत्ताच्या घडीला आंबा हा विषय उन्हाळ्याच्या दिवसात खूप चवदार आणि चविष्ट गोडवा आणणारा विषय आहे. तर तुम्हाला आवडणारा जो आंबा आहे तो भारतीय बाजारामध्ये विविध प्रकारे पिकवला जातो जात असून त्याच्या त्याने खाल्ल्यामुळे, आंबा खाल्ल्यामुळे तुम्हाला मानहानी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. हे देखील तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहिती तर तुम्ही आमचा Grahak Raja वर्तमानपत्र वाचावे आणि सखोल माहिती जाणून घ्यावी, कारण की भारतीय बाजारात येणारे आंबे हे वेगवेगळ्या प्रकारे पिकवून त्यांना बाजारात विकले जातात. तर सोबत तुम्हाला अशी माहिती मिळेल की कशा प्रकारे आंबा, ओरिजिनल आंबा जो नॅचरल पद्धतीने पिकलेला असतो आणि कृत्रिम प- पद्धतीने पिकलेला जो आंबा आहे तो शरीराला आरोग्यासाठी धोकादायक आहे. तर या हा फरक तुम्हाला नक्की आमच्या साप्ताहिकमध्ये व आमच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर या संदर्भात पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू सा, सांगू की कशा प्रकारे आंबा पिकवला जातो व कोणते कोणते आजार होतात. या संदर्भात जागृत राहा व आपले आरोग्य सांभाळा. धन्यवाद.